संघाच्या वतीने छायाचित्र प्रदर्शन आयोजित केलं, काय सांगाल?
ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन या दोघांचे संयुक्त विद्यमाने आपण यावर्षीसुद्धा आपण राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शन याचं आयोजन करत आहोत. हा प्रदर्शन सतरा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट या कालावधीमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जे आपला स्मारक आहे तिथे होणार आहे. या प्रदर्शनामध्ये आपण एक आंतरराष्ट्रीय दर्जाची ज्युरी यांचा समावेश केला आहे, जे साधारणतः तीनशे विविध छायाचित्र आहे ते आयडेंटिफाय करणार आहे. चार प्रमुख घटकांमध्ये, चार प्रमुख संवर्गमध्ये याला आपण विभागला आहे, ज्यामध्ये राष्ट्रीय स्तर, राज्य स्तर, महापालिका स्तर आणि तसेच ज्येष्ठ नागरिक संवर्ग यामध्ये आपण विभागला आहे. त्यामध्ये महिलांचा समावेश, कॉलेज विद्या महाविद्यालयाचे जे स्टुडंट्स आहेत त्यांचा समावेश आणि त्याच्या से एक पाऊल पुढे जाऊन यावर्षी पहिल्यांदा आपण महानगरपालिकेचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा संधी दिली आहे या छायाचित्र प्रदर्शनीमध्ये समावेशित होण्याचा. साधारणतः पंचवीस लाख रुपयापर्यंतचा यामध्ये खर्च होणार आहे आणि सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये यामध्ये रोख पारितोषिक आपण विविध घटकांना आपण पारितोषिक म्हणून देणार आहे.
तर वेगवेगळे थीम काय दिल्यात काय?
थीम म्हणून यामध्ये ठाणे सिटी, ठाणे नगर याला आपण केंद्रबिंदूमध्ये ठेवला आहे आणि दैनंदिन जीवनाच्या Thane, daily life in Thane city हा मुख्य थीम आहे. हा थीम व्यापक स्वरूपाचा आहे आणि साधारणतः आपले आयुष्याचे जे विविध पैलू आहेत ते सर्वांचा यामध्ये समावेश होऊन जातो, म्हणून या पद्धतीचा थीम यावर्षी स्वीकारण्यात आला आहे.
सर, यावेळेला महापालिकेचे कर्मचारी देखील आपण त्यामध्ये उतरणार आहेत स्पर्धेत.
जी हां, यावर्षी महापालिकेचे अधिकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा आपण संधी दिला आहे. महापालिकेचे अधिकारी कर्मचारी अपेक्षित असं आहे की ते ट्वेंटी फोर बाय सेवन काम करतात आणि ठाणे सिटीचे कानेकोपरेपर्यंत त्यांची पोहोच आहे. मग निश्चितरित्या ठाणे याला केंद्रबिंदू जेव्हा आपण ठेवतो तेव्हा हे अधिकारी कर्मचारी हे यांचे दृष्टिकोनातून, यांचे कॅमेरेच्या दृष्टिकोनातून ठाणे कशा दिसतो आणि त्या त्यांचे छायाचित्राचे माध्यमातून ते नागरिकांना, समाजला काही संदेश देऊ शकतात काय, म्हणून ही संधी त्यांना देण्यात.
सर, गेल्या वर्षी किती प्राईज होतं आणि यावर्षी आपण किती वाढवलेले आहे?
गेल्या वर्षी आपण एकंदरीत जे प्राईज मनी खर्च केला होता ते चार लाख तिहत्तर हजार रुपये होते. यावर्षी त्यामध्ये दोन लाख दोन हजार रुपयाची वाढ करून सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये यावर्षी आपण प्राईज मनी ठेवली आहे.